नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. खूप ताईंच्या रिक्वेस्ट होत्या की ताई तुमच्या घरचं देवघर आहे, आम्हाला नक्की दाखवा आणि तुम्ही देवांची मांडणी कशा प्रकारे केलेली आहे याविषयी तुम्ही बोला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं देवघर आपल्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. आणि काय लॉजिक असतं आपल्या देवघरांमध्ये, आपण जेव्हा मूर्ती ठेवतो तर त्या मूर्ती आपल्याला काय सांगतात, वास्तूनुसार सुद्धा आपण कोणती मूर्ती ठेवायला पाहिजे आणि कोणती नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांसोबत ही गोष्ट शेअर करणार आहे. जसं माझं हे देवघर आहे आणि खूप जण म्हणतात खूप सुंदर आहे, तर धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे तुम्हाला सांगणार आहे ते नक्की बघा आणि आपल्या जवळचे जे आहेत त्यांना सुद्धा शेअर करा. तर जसं हे देवघर आहे, देवघराच्या एंट्रीलाच मी लक्ष्मी मातेची पावलं ठेवलेली आहेत. खूप सुंदर प्रकारे हे लक्ष्मी मातेची पावलं आहे. आणि त्यानंतर जसं स्टार्टिंगलाच एकदम इथे श्री swami samarth महाराज आहेत, म्हणजे गुरु, गुरु असायलाच पाहिजेत ना आपले, मेन सेंटरला गुरु आहे. महाराजांच्या सुंदर चांदीच्या छोट्या पादुका आहेत आणि इथे महाराजांची मूर्ती आहे. ही मूर्ती पितळेची आहे. त्यानंतर रिद्धी आणि सिद्धी आहेत. गणपतीच्या दोन बायका रिद्धी आणि सिद्धी आहे. इथे गणपती बाप्पा आहे, विघ्नहर्ता गणपती बाप्पा आणि एक सुपारी आहे. सुपारीच्या रूपामध्येच गणपती बाप्पांना अध्यात्मामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व दिलेलं आहे. जसं एंट्रीलाच गणपती बाप्पा पण आहे आणि गुरु पण आहे. गणपती बाप्पा निगेटिव्हिटी कट करतात आणि गुरु आपल्याला रोज आशीर्वाद देतात. आपण म्हणतो ना, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. त्यानंतर जसं कच्छपचा अवतार विष्णू भगवानांनी घेतला होता, त्यांच्या पाठीवरती समुद्र मंथन झालं होतं. तर हा दक्षिणावर्ती शंख आहे. मी याच्यामध्ये रोज जल भरते आणि हे पाणी मी स्वतः पिते आणि अंगावरती शिंपडते. कारण रो-, रोजचे क्लायंट येतात, वास्तूच्या व्हिजिट करायला बाहेर जावं लागतं, ते एक निगेटिव्हिटी बॉडीमध्ये असते. तर दुसऱ्या दिवशी हे जल मी स्वतः घेते. त्यानंतर उजव्या साईडला माझ्या हाताचा जो उजवा भाग येतो इथे लक्ष्मी माता आहे आणि लक्ष्मी मातेजवळ मी काही कॉईन आणि पैसे ठेवलेले आहेत. आणि तिथे सुद्धा एक दक्षिणावर्ती छोटासा शंख आहे, कारण शंख शिंपले हे लक्ष्मी मातेचे म्हणतात ना बहीण भाऊ म्हणून ओळखले जातात. त्यानंतर कृष्ण भगवान आहे, छोटेसे बालगोपाल आणि गाय आहे. कृष्ण भगवानांसोबत गाय असलीच पाहिजे. त्यानंतर अष्टलक्ष्मीचा फोटो आहे आणि सारसबागेमधली जी पुण्यामधली लक्ष्मी माता आहे, मी नेहमी लगातार जाते, तिचा फोटो आहे. अष्टलक्ष्मीची मूर्ती सुद्धा आहे माझ्याकडे. जसं उजव्या साईडला मी मांडणी केली आहे आणि उजव्या साईडला इथे तुपाचा दिवा आलाय. जे फळ माझ्या घरी आणलं जातं मी ते फळ ठेवतं. इथे पाणी, इथे कळस आहे. खूप जण विचारतात की तुमच्याकडे ताई कळस दिसत नाही, तर माझ्याकडे चांदीचा छोटासा कळस आहे. या कळसामध्ये एक चांदीचा कॉईन आहे स्वस्तिकचा आणि चांदीचा कळस पूर्ण मी हे बनवून घेतला आहे. तर मोठ्या कळसपेक्षा मी चांदीचाच कळस ठेवलाय. याच्यामधलं पाणी रोज आम्ही घरामधले सगळं तीर्थ म्हणून प्राशन करतो. त्यानंतर जसं आता माझ्या डाव्या साईडला केदारनाथला माझा भाऊ गेला होता, त्याने केदारनाथचं खूप सुंदर असं मंदिर आणलंय. इथे महादेव आहे, पिंड आहे आणि नंदी भगवान आहे आणि त्रिशूल आहे. खूप जण म्हणतात की पिंड, तर मी तर ठेवते, मला चांगले रिझल्ट आहे. माझी कुलस्वामिनी माता आहे माहूरची रेणुका माता आणि इथे हा गल्लक आहे, याच्यामध्ये पैसे आहेत. जसं मी कोणतंही काम घेते, क्लायंटचं, व्हिजिटांचं, जी पण मला दक्षिणा जी मिळते, जी माझी फी आहे, त्याच्यामधला काही भाग महाराजांचा असतो, श्री swami samarth महाराजांचा. तर मी पूर्ण पैसे जमा करते आणि मग गरिबांना महिन्यातून एक वेळा जेवण वगैरे बाहेर देत असते. इथे कुबेर भगवान आहे, जसं यांचं उत्तरेकडे ठेवलेलं आहे तर मग साऊथकडे म्हणजे नॉर्थला ठेवले आहेत तर साऊथकडे त्यांचं मुख आलेलं आहे, ते इथे कुबेर भगवान आहे. अशा प्रकारे माझं देवघर आहे. विठ्ठल भगवान आणि रुक्माई आहेत. खूप जण म्हणतात मोठी मूर्ती ठेवायची नाही, पण मी ठेवली आहे. तुम्हा तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर तुम्ही ठेवू शकता. तसं तर अध्यात्मामध्ये आपला जो अंगठा असतो ना, ते एवढेच देव असायला पाहिजे, पण ठीक आहे, तुमच्याकडे आहे, तुमची इच्छा आहे, तुम्हाला मोठ्या दे मोठ्या मूर्त्या ठेवायच्या आहे, तुमच्यामुळे तेवढी सेवा होत आहे तर ठेवू शकता, काही हरकत नाही. पण तुम्ही जेव्हाही कोणतेही देव तुमच्या देवघरामध्ये ठेवता तर तुम्ही टच असले ते पाहिजे, त्या देवांचं मंत्र चॅन्टिंग झाली पाहिजे, तुमच्यामुळे म्हणणं झालं पाहिजे. जसं आता इथे हे कुंडन आहे, हे काशीवरनं आणलंय माझ्या भावानी. याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. जेव्हाही तुम्ही श्री swami samarth महाराजांची माळ घेता, तारक मंत्र म्हणता, गुरूंची जेव्हा सेवा करता, तर हे कुंडल भरून समोर ठेवायचं. नंतर झाल्यानंतर ते शिंपडायचं आणि ते पाणी सुद्धा आपण पिऊ शकता, घरी कोणी आजारी असतं वगैरे. त्यानंतर जसं आता तुम्ही बघू शकता की मी कुंकुमार्चन सुद्धा केलं आहे. तर कुंकुमार्चन केलं आहे तर एक दिवस मी असंच ठेवते. अशा प्रकारे माझं हे देवघर आहे, अशा प्रकारे मी पूजा करते आणि मला इतकं प्रसन्न वाटतं माझ्या देवघरामध्ये. सकाळ संध्याकाळ ही अशी धूप, घंटीचा नाद, मंत्र चॅन्टिंग हेच माझं सकाळ संध्याकाळ काम असतं. अशा प्रकारे देवघर आहे आणि तुम्ही पण तुमचं देवघर कशा प्रकारे ठेवलं आहे, कशा प्रकारे देव ठेवले आहेत याची मांडणी सुद्धा तुम्ही पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं काही चुकलं असेल तर ते सुद्धा सांगा, मला राग येणार नाही, पण मी माझ्या पद्धतीने करत आहे. आणि मी नेहमी लगातार सांगते की तुम्ही ज्या ईश्वराला मानता त्या ईश्वराचा मंत्र जप जेव्हा तुम्ही करता तर तुम्हाला रिझल्ट येतात. पण आपल्या घरातल्या कुलस्वामिनीचं सुद्धा करायचं. आता कुलस्वामिनीच्या सेवा काय करायच्या, कळस कसा ठेवायचा, आपल्या swami realization चॅनलवर व्हिडिओ आहे. आता जसं पितरांचे दिवस आहे तर पितरांविषयी येणाऱ्या अमावस्येला काय सेवा करायची याविषयी सुद्धा मी चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि याचा लाभ घ्या. आपल्याला देवघर कसं वाटलं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.